नमस्कार, माय स्टोरीज कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत क्रोध ही बोधकथा. तर एकदा भगवान श्रीकृष्ण आणि बलराम आणि सात्यकी हे तिघे जंगलातून जात असताना रात्रीच्या वेळी काहीच न कळल्याने रस्ता चुकले. जंगल घनदाट होते. तेथे न पुढे जाण्याचा मार्ग दिसत होता ना मागे येण्याचा. तेव्हा तिघांनी असा निर्णय घेतला, आता येथेच एखादी सुरक्षित जागा पाहून विश्राम करायचा आणि सकाळी उठून मार्गस्थ व्हायचे. तिघेही दमलेले होते, पण प्रत्येकाने थोडा थोडा वेळ पहारा देण्याचे ठरवले. पहिली पाळी सात्यकीची होती. सात्यकी पहारा करू लागला तेव्हाच झाडावरून एका पिशाच्याने हे पाहिले, हे एक माणूस पहारा करतो आहे आणि दोघेजण झोपले आहेत. पिशाच झाडावरून खाली उतरले व सात्यकीला मल्लयुद्धासाठी बोलावू लागले. पिशाच्याने बोलावले पाहून सात्यकी संतापला व क्रोधाने पिशाच्यावर धावून गेला. त्या क्षणी पिशाच्याचा आकार बदलला व तो मोठा झाला. दोघात तुंबळ मल्लयुद्ध झाले. पण जेव्हा जेव्हा सात्यकीला क्रोध येई तेव्हा तेव्हा पिशाच्याचा आकार मोठा होई व ते सात्यकीला अजूनच जास्त जखमा करत असे. एका प्रहारानंतर बलराम जागे झाले व त्यांनी सात्यकीला झोपण्यास सांगितले. सात्यकीने त्यांना पिशाच्याबद्दल काहीच सांगितले नाही. बलरामांनाही पिशाच्याने मल्लयुद्धास निमंत्रण दिले. बलराम पण क्रोधाने पिशाच्याशी लढायला गेले तर त्याचा आकार हा वाढलेला त्यांना दिसत आला दिसून आला. ते जितक्या क्रोधाने त्याला मारायला जात तितका त्या पिशाच्याचा आकार मोठा होत असे. शेवटी तोही प्रहर संपला व आता पहाऱ्याची पाळी भगवान भगवान श्रीकृष्णाची होती. पिशाच्याने मोठ्या क्रोधाने श्रीकृष्णांना आव्हान दिले, पण श्रीकृष्ण शांतपणे मंदस्मित करत त्याच्याकडे पाहत राहिले. पिशाच अजून संतापले व मोठमोठ्याने ओरडून श्रीकृष्णांना बोलावू लागले. पण श्रीकृष्ण मंदस्मित करत शांत भाव जात राहिले व एक आश्चर्य झाले.
ते म्हणजे जसे जसे पिशाचाला क्रोध येऊ लागला तसतसा त्यांचा आकार लहान होत गेला. रात्र संपत गेली अन पहाट झाली. शेवटी आकार लहान होत होत पिशाचाचा एक छोटासा किडा झाला व श्रीकृष्णांनी अलगद त्याला आपल्या उपऱ्यात बांधून ठेवले. सकाळी सात्यकी व बलरामांनी रात्रीची कहाणी सांगताच श्रीकृष्णांनी तो किडा त्यांना दाखविला व म्हणाले, तुम्ही क्रोधाने याला कधीच जिंकू शकत नाही सॉरी नव्हता, कारण हे क्रोधाचे पिशाच होते. त्याला शांती हेच औषध आहे. क्रोधाने क्रोध वाढतो, मात्र त्याचा प्रतिकार हा केवळ शांत भाव प्रकटीकरणानेच होतो. मी शांत राहिलो म्हणून हे पिशाच बघा कसे आता या किड्यासारखे लहान होऊन बसले आहे. आजच्या कथेचं तात्पर्य बघण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची बोधकथा आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर तात्पर्य बघूयात. क्रोधावर संयमानेच विजय मिळवता येतो. क्रोधाला क्रोधाने मारता येऊ शकत नाही, तर शांतपणे प्रेमानेच कमी करता येते. Thanks for watching.